नमस्कार मित्रांनो, मी संजय आपल्या SR Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मी तुम्हाला गोशाळा दाखवणार आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर गोशाळा ही श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या समाधीस्थळी आहे. त्यांच्याशी संबंधित इतर मंदिरामध्ये असलेल्या गोपालन संस्था आहेत. इथे गायीची सेवा केली जाते आणि सकाळ संध्याकाळ त्यांची आरती केली जाते. या गोशाळा महाराजांच्या शिकवणीचा एक भाग असून महाराजांनी अनेक भक्तांच्या जीवनात सुधारणा घडवून आणल्या, व्यसनमुक्ती, संसार सुख आणि अध्यात्माचा मार्ग दाखवला आहे. कृष्ण हर गो हरी.